पाटण तालुक्यातील मान्याचीवाडी गावामध्ये हजारो वृक्षांची लागवड केली जात असतानाच आता जंगलात आणि वनहद्दीतही वृक्षसंपदा वाढली पाहिजे, यासाठी बीजगोळे तयार करण्याबाबत ग्रामपंचायतीच्या वतीनं कार्यशाळा आयोजित केली होती. गाव परिसरात असलेल्या चिंच, जांभूळ, हेळा, साग, पेरू, चिक्कू, शिवरी आदी देशी प्रजातींच्या वृक्षांच्या बियांचं संकलन केलं. त्यानंतर बीज योग्य पद्धतीने सुकवून सेंद्रिय खत मिश्रित मातीपासून गोळे तयार करण्यात आले. 4 महिने सुकवलेले बीज गोळे गावाशेजारी असलेल्या डोंगरात टाकण्यात आलेत. या उपक्रमात गावातील महिला बचत गट, पुरुषांसह शाळेतील विद्यार्थ्यांनीही सहभाग नोंदवला. जागतिक कृषी दिनाचं औचित्य साधून माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत हा उपक्रम राबवण्यात आल्याचं सरपंच रवींद्र माने यांनी सांगितलं. दरवर्षी 1 लाख बीज गोळ्यांच्या माध्यमातून ही चळवळ कायम ठेवली जाणार आहे. या उपक्रमासाठी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अर्चना वाघमळे, गटविकास अधिकारी सरिता पवार आदींचं मार्गदर्शन लाभलं.